नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आज आहे गणपती बाप्पा येऊन तिसरा दिवस झालेला आहे. तर तिसऱ्या दिवसाची सुरुवात चालू आहे. तर इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. स्वयंपाकामध्ये मला बनवायची आहे दह्यातली मिरची आणि तर तीच चालू आहे माझी. थोडीशी भाजी बनवायची आणि चपाती बनवायची आहे. तर आजचा सकाळचा जेवणाचा बेत आहे आमचा चपाती, भाजी आणि दह्यातली मिरची. मिरची आधी चांगली धुवून घेतली, त्याच्यानंतर असे एक मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि नंतर मी कढईमध्ये मिरची चांगली तळून घेते. तेल टाकून घेतलं आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे आणि मिठामध्ये चांगली मिरची परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद. तर आता हळद पण टाकून घेतली. तर आता दही लावलेलं होतं ते पण टाकणार आहे, पण त्याच्या आधी मी लसूण टाकून घेते. थोडासा लसूण टाकायचा, त्याने पण चांगली चव येते दह्यातल्या मिरचीला. तर अशी मिरची मी बनवून ठेवते, म्हणजे वरण भातासोबत किंवा जेवताना तोंडी लावायला खूप छान अशी लागते. तर आता इकडे दही पण मी लावून घेतलं होतं, ते पण आता टाकून घेते मिरचीमध्ये आणि थोडंसं विरजण ठेवलेलं आहे, कारण परतच्याला दही लावायचे म्हणून म्हटलं चला मिरची चांगली परतून घेऊया. त्यात थोडंसं एक लिंबू पण टाकणार आहे एक, म्हणजे थोडासा आंबूसपणा अजूनच वाढेल आणि फ्रेश पण राहील मिरचीचा कलर एकदम असा ताजा तवाना. तर आता इकडे एक लिंबू मी कापून टाकले, त्याच्यानंतर आता मिक्स करून घेते. तर आता इकडे दही पण ठेवलेलं आहे, तर ते विरजण कट ठेवले बाजूला मी आणि त्याच्यामध्ये मी आता दूध टाकून घेते. थोडंसं दूध कोमट केलं आणि लगेचच दही लावून घेतलं. साई पडायला लागली म्हणून मी थोडंसं बाजूला काढून घेतलं, नंतर दूध ओतून घेतलं. तर हे मी आता झाकून ठेवते, परत कधी लागलं तर लागतं दही घरामध्ये, त्याच्यामुळं मी साईडला ठेवून देते. इथं मला वालाची भाजी करायची, त्यात लसूण, खोबरं, कोथिंबीर हे वाटून घेतले आणि हे फोडणीला देणार आहे. तर वाल पण चांगले शिजले. तर कुकरमध्ये वाल लावले ना तर छानपैकी असे शिजतात आणि शिजल्याशिवाय वालाची भाजी चांगली लागत नाही. तर हे माझ्या मैत्रिणीच्या आईने मला वाल दिलेले आहेत, कारण आमच्या इकडं काय वाल पिकत नाही. तर तर मी त्यांच्या गावी गेलते तेव्हा त्यांनी मला चांगले दोन किलो, दोन अडीच किलो वाल दिले होते. तर जवळजवळ आता त्याच्या बऱ्याचशा भाज्या झालेल्या आहेत. तर चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा वालाच्या भाजीची थोडीशी रेसिपी शेअर करावं. तर इथं मी लसूण खोबरं फोडणीला टाकलं आणि त्याच्यानंतर टाकलेलं आहे घरातला मसाला. मसाला नाही टाकला, लाल तिखट टाकलं तरी पण ही भाजी खूप टेस्टी होते. तर कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा टाकून घेतला आणि नंतर इकडं मिरचीसुद्धा चांगली शिजत आलेली आहे. फक्त थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते आणि लगेचच भाजी पण कडाला टाकून घेतली. आता ह्याच्यामध्ये मला थोडासा परत शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तुम्ही शेंगदाणे वाटून टाकले तरी पण छान होते भाजी, पण आम्ही असं थोडासा वरून कूट टाकतो तर ते पण चांगली चव लागते. तर आता इकडं भाजीला चांगली उकळी आली तोपर्यंत मी इकडं मिरची पण झालेली आहे.
तर असं सकाळ उठल्यापासूनचं माझं रुटीन चालू असतं. आणि आता इकडं चपात्या पण बनवून घेते. चपात्या बनवल्याच्या नंतर मी इकडं भाकरी बनवल्या, कारण चपाती पण लागते सकाळच्या जेवणामध्ये आणि एक दोन भाकरी पण लागतात. तर इकडं मिरची शिजून झालेली आहे दह्यातली आणि भाजी पण झाली, कारण वाल शिजलेले होते त्याच्यामुळं पटकन अशी भाजी पण शिजली. आणि आता वालाची भाजी, चपाती आणि तळलेली मिरची दह्यातली. तर चला असा नैवेद्याचा दुपारचा बेत आहे. तर सकाळी इथं गणपती बाप्पांना आपल्या नैवेद्य दाखवून घेऊया. तर आता इथं मी नैवेद्य आणला आणि नंतर पाणी लावून घेतलं नैवेद्याला आणि थोडंसं पाणी ओवाळून टाकायचं असतं ताटावरून. आणि त्याच्यानंतर नैवेद्य ठेवून घेतला आणि बाप्पांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आता आम्हाला जेवण करायचं आहे तर दुपारचं. तर दुपारी जेवण झाल्याच्यानंतर इकडं गॅलरीत पाऊस चालूच होता बाहेर. तर कालचे कपडे अजून सुकत नाहीत आणि आज धुतलेले कपडे तर बाहेरच आहेत, ते पण तुम्हाला दाखवते. दोन दोन तीन तीन दिवस कपडे काय सुकत नाहीत, एवढा पाऊस चालू आहे. तर आता इकडे बाहेर धुत आज धुतलेले कपडे सुकायला टाकले तर आणि आत टाकलेले कपडे परवा धुतलेले आहेत. तर असं पावसाने कंटाळा आणलेला आहे, सारखा पाऊस चालू आहे इकडं. उलव्याला तर सारखाच पाऊस चालू आहे, मुंबईत तर जास्तच आहे. पाऊस उघडायचं काय नावच घेत नाही. किती म्हटलं ना थोडंसं बाहेर वगैरे जाऊया तर अजिबात नाही. तर आता इकडे संध्याकाळचे पाच वाजून गेले होते, तर दूध संपलेलं होतं. तर म्हटलं चला दूध पण आणून दिलं मला. आणि नंतर मी आता हे दूध पिशवी का आधी धुवून घेते, त्याला ना खूप असा केस वगैरे चिकटलेले होते. तर मी आता हे पिशवी कुठं पण टाकतात, त्याच्यामुळं आधी आणलं ना तर धुवून घेते, नंतर दूध पातेल्यात ओतून घेते. आणि आता दूधसुद्धा तापायला ठेवते. तर चला आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये मला फक्त भात बनवायचा होता आणि कारल्याची भाजी, ती काय तुमच्यासोबत शेअर नाही केली, कारण दुपारी वालाची भाजी बनवलेली होती आणि चपाती भाकरीसुद्धा होती. त्याच्यामुळं मी फक्त जेवणामध्ये संध्याकाळच्या बनवणार होते भात आणि कारल्याची थोडीशी सुकी भाजी. तर म्हटलं चला आता संध्याकाळच्या नैवेद्याची तर पण तयारी करूया. शेवयाचं पाकीटमधलं रेडीमेड शेवयाच मी खीर बनवत आहे. तर आता ह्या काढून घेते आणि दोन चारच बदाम घेतलेले आहेत, एक वाटीभर खीर बनवायची फक्त प्रसादापुरती. तर आता इथेच टाकून काढून घेतलं आणि नंतर कढईमध्ये थो टाकून घेणार आहे आणि थोड्याशा हलक्या अशा शेवया भाजून घ्यायच्या आता.
तर कढई पण गरम झाली आणि त्याच्यात शेवया टाकून घेतल्या. थोडंसं तूप टाकून घेते म्हणजे चांगला खरपूस खमंग शेवया भाजतात आणि त्याचा सुगंध पण खूप असा छान येतो. तर शेवया आता मी लगेचच भाजून काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये दूध टाकून घेते. फक्त दुधामध्ये एक वाटीभर दुधातच ते शेवया बनवायच्या. तर दूध काढून घेते कढईमध्ये आणि छोट्याशा कढईमध्येच आता मी नैवेद्य बनवत आहे प्रसादाचा, खिरीचा. तर आता इकडं थोडंसं विलायची पण टाकून घेतली, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट पण टाकले आणि आता शेवया भाजलेल्या टाकून घेतल्या. तर फक्त याला पाच मिनटं चांगले उकळू द्यायचं, ते आपोआप घट्ट होतं आणि छानपैकी खीर तयार होती. तर आता आम्ही आरती पण करून घेणार आहोत. शेवयाचं खीर बंद जा कढई बंद गॅस बंद केला ना लगेचच आरती करून घ्यायची आणि देवाला नैवेद्य ठेवून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला साखर पण टाकून घेतली. पाच मिनटं आता मी खीर उकळून घेते आणि लगेचच एका काचाच्या बाउलमध्ये काढून घेते. तर गरम आहे तोपर्यंतच काढली थोडीशी, तोपर्यंत आरती होईसपर्यंत थोडी थंड होईल. मग आता आम्ही लगेचच आरती करून घेऊया आणि नंतर ते गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून सगळ्यांना प्रसाद वाटून घेऊया. तर आजचा संध्याकाळचा नैवेद्य आहे आमचा शेवयाची खीर. तर चला, तो पण तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील ना तर पूर्ण व्हिडिओ पाहत जा. तर आज आहे आमचा तिसऱ्या दिवसाचा गणपती बाप्पाचा नैवेद्य. चला, बाय बाय.